राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांची लगबग सुरू आहे. यातच फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषदेची पहिल्यांदाच निवडणूक होऊ घातलेली आहे. त्यामुळे सर्वच राजकीय उमेदवार जोरदार प्रचाराला लागलेत. फुरसुंगी उरळी नगर परिषदेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामधील प्रभाग क्रमांक 6चे उमेदवार विशाल नाना हरपळे आणि सुपर्णा किरण हरपळे यांचा प्रचार देखील जोरदार सुरू आहे. तर नागरिकांच्या घरोघरी जाऊन त्यांच्याशी संवाद साधतायत. यावेळी माध्यमांशी बोलताना विशाल नाना हरपळे आणि सुपर्णाताई हरपळे असं म्हणाल्यात की प्रभाग क्रमांक 6 मधील छोटे छोटे असे 32 विभाग आहेत ज्यांच्या समस्या मोठ्या प्रमाणावर प्रलंबित आहेत. आम्ही जर निवडून आलो तर या सर्व समस्या आम्ही सोडवू, त्यासाठी तुम्ही आम्हाला मतदान करून निवडून द्या असं आवाहन विशाल नाना आणि सुपर्णाताईंनी नागरिकांना केलंय. त्याचबरोबर विशाल नाना हरपळेंनी यावेळी विरोधकांवर सडकून टीका देखील केली आहे.
फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा जोर आता चांगलाच धरलेला आहे आणि या प्रचारामध्ये प्रभाग क्रमांक 6मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार, त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 6मध्ये ज्यांनी याच्या आधीसुद्धा अनेक सामाजिक कार्यातून आपली नावं मोठी केलेली आहेत असे आपल्यासोबत विशाल नाना हरपळे आहेत आणि त्याचसोबत त्याच प्रभागातले आणखीन एक उमेदवार आपल्यासोबत आहेत सुपर्णाताई हरपळे, त्यांच्याशी आपण चर्चा साधणार आहोत. सर्वप्रथम नाना, मला तुमच्यासाठी प्रश्न असा असेल की निवडणुकीची तयारी चालू आहे, श्रीफळ वाढवायचा कार्यक्रम तुमचा संपन्न झालेला आहे, प्रचाराला सुरुवात झालेली आहे. प्रचाराची ही जी सुरुवात आणि प्रचाराची ही जी रणधुमाळी आहे हिचा योग कशा पद्धतीने चालू आहे?
खरं तर प्रचार करतानाच फक्त आपण काय काम करतो असं सांगायची गरज नाही आहे. आपण गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे साधारण 2002 सालापासून मी निवडणुकीच्या सर्व प्रक्रियेमध्ये असतो आणि स्पेशली आज जवळजवळ 23 वर्ष झालेत की समाजकार्यामध्ये 100% प्रामुख्याने पुढे असतो. हे सर्व करत असताना आता फोकस खरं तर संपूर्ण गावावर पाहिजे. माझा गाव माझ्याकडनं कुठलं तरी चांगल्या अपेक्षेने पाहत आहे, परंतु मला माझ्या प्रभागामध्ये सुद्धा काही महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने प्रभाग क्रमांक 6मध्ये फरतडेमाळा, कोळपे वस्ती, गांधणखेळा, त्याच्यानंतर भाडळेनगर, सुताराळी, नारायणनगर, चैतन्यनगर, शिवशंभो कॉलनी, मोर्यानगर, चैतन्यनगर फेज 1-2, भगवाननगर, चिंतामणीनगर, रेल्वेच्या पलीकडचा सिद्धी ग्रीन, मळाई पार्क, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो धुमाळ प्लॉटिंग आहे, संत सोपान नगर आहे, त्याच्यानंतर लक्ष्मण कामटे नगर आहे, भगवान कामटे नगर आहे, परदेशी मळा आहे, वांजळे मळा आहे. जवळजवळ छोटे छोटे 32 विभाग आहेत. या ठिकाणी काम करायला खूप मोठी संधी आहे आणि प्रत्येकाचे प्रश्न वेगवेगळे आहेत. आपण जर गांधणखेळ्यावर गेलो तर गांधणखेळ्यावरच्या नागरिकांचा प्रश्न आहे गेल्या अनेक वर्षांपासून ते पत्राशेडमध्ये राहत आहेत. तर पत्राशेडमध्ये राहत असताना ते अशा स्लॅबच्या घरामध्ये कसे येतील, म्हणजे त्याच्यामध्ये शासनाच्या नवीन नवीन योजना असतात, म्हाडाच्या स्कीम वगैरे असतात, स्वस्त घर असतं किंवा फ्रीमध्ये घरं मिळतात, तर ते करणं त्या ठिकाणी गांधणखेळाच्या भागामध्ये प्रामुख्याने मला ते काम आम्हाला दोघांना मिळून करायचं आहे. त्याच्यासोबत त्या भागातल्या लोकांना त्या ठिकाणी ह्याची व्यवस्था नाही, सार्वजनिक शौचालय या गोष्टी त्यांना नाही आहेत. त्याच्यानंतर त्या भागामध्ये रस्ते, पाणी, ड्रेनेज लाईनच्या व्यवस्था नाही आहेत, ते प्रामुख्याने त्या ठिकाणी करायचे आहे. फडतरेमाळा कोळपी व्यवस्थेमध्ये गेलं तर त्या ठिकाणी TP scheme आहे शेतकऱ्यांसाठी, टाउन प्लॅनिंग स्कीम आहे. ती स्कीम मार्गी लावणं माझ्यासाठी खूप, आमच्या दोघांसाठी खूप महत्त्वाचं आहे. TP scheme आम्हाला त्यासाठी शेतकऱ्यांसाठी मार्गी लावायची आहे. त्या भागामध्ये आता जास्त काय नाही, पण त्या भागामध्ये थोडेसे रस्त्यांच्या डागडुजी झाल्या पाहिजे, जे अपूर्ण रस्ते ते पूर्ण केले पाहिजे. गावभागामध्ये जर आलं तर प्रत्येक ठिकाणी एक ही आहे सोसायटी आहे आपल्या ह्याची कॅनलच्या कडेची, काय म्हणतो आपण, श्रीराम सोसायटी. श्रीराम सोसायटीमध्ये काही नाही आहे, फक्त विरंगुळा केंद्र, बसायला बेंचेस आणि तिथल्या नागरिकांच्या काही छोट्या मोठ्या समस्या असेल अंतर्गत सोसायटीत त्या केल्या पाहिजेत. त्यानंतर ह्या बाकीचा जो एरिया आहे म्हणजे प्रामुख्याने जर रेल्वेच्या पलीकडचे सगळे एरिया जर एकत्र केले तर सगळ्या एरियामध्ये आज अशी परिस्थिती आहे, त्या भागामध्ये ज्यांनी ज्यांनी प्लॉटिंग केलं आणि ज्यांनी ज्यांनी प्लॉटिंग विकलं आणि प्लॉटिंग विकत असताना ज्या प्लॉटधारकांना त्यांनी सांगितलं होतं की प्लॉट विक्री झाल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी रस्ते दिले जातील, ड्रेनेज लाईन दिल्या जातील, पाण्याची व्यवस्था दिल्या जातील, नळ कनेक्शन दिलं जाईल, लाईटची व्यवस्था केली जाईल. परंतु त्या भागामध्ये आज आपण जर प्रामुख्याने जर पाहिलं, नागरिकांना जर विचारपूस केली तर त्या भागामध्ये प्लॉटिंग विकलं गेलं, परंतु त्या भागामध्ये प्लॉटिंगच्या माध्यमातून ज्या नागरिकांना सुविधा प्लॉटिंग धारकांनी द्यायला पाहिजे होत्या त्या दिल्या नाही. त्यामुळे आता ठीक आहे, त्यांनी दिल्या नाही म्हणून आम्ही द्यायच्या नाही का? आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून जर त्या भागातून गेलोच आम्ही दोघं, तर त्या भागामध्ये प्रामुख्याने रेल्वेच्या पलीकडच्या सगळ्या प्लॉटिंगमध्ये रस्ते, ड्रेनेज, पाण्याचे लाईन, तुमचं लाईट ह्या गोष्टी आम्हाला प्रामुख्याने त्या ठिकाणी करायच्या. तर सगळ्यात घन प्रश्न त्या ठिकाणचा असा आहे की सगळ्यांनी घरं बांधलेत, नोंदी नाही आहेत, त्या नोंदी त्यांच्या झाल्या पाहिजेत, केल्या पाहिजेत, तर त्या लोकांना समाधान वाटणार आहे. आणि तिथल्या नागरिकांना प्रभाग क्रमांक 6मध्ये तिथल्या स्पेशली आणि इतर सर्व नागरिकांना या ठिकाणी आम्ही विनंती करेल दोघांच्या वतीने की दोघांना तुम्ही आमच्या या मशाल चिन्हावर मतदान करा, भरघोस मताने दोघांना निवडून द्या. प्रभाग क्रमांक 6मध्ये ज्या ज्या लोकांच्या अडचणी आहेत त्या त्या अडचणी सोडवण्याचा प्रामुख्याने प्रयत्न आम्ही करणार आहोत. आणि रेल्वे पलीकडच्या त्या सगळ्या भागातील फुलेटभट्टीपर्यंतच्या लोकांना एक विनंती आहे, नागरिकांना, तुमचा मूळ जो प्रश्न आत्ता तुम्ही घेऊन फिरताय तो मूळ प्रश्न आम्ही पुढील 6 महिन्याच्या काळामध्ये आम्ही तो मार्गी लावायला सुरुवात करणार आहे. कारण 6 महिने का सांगतोय, निवडून गेल्याच्या नंतर काय लगेच कामं होणार नाही आहेत. काही लोक भूलथापा देतील आत्ता मतं मिळवायसाठी, मी हे करेल, मी ते करेल. मी त्यांना सांगेल मी आत्ता काहीच नाही करणार. मी निवडून गेल्याच्या नंतर लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी जर गेलो आम्ही दोघं तर त्या ठिकाणी आम्ही काय करू शकतो ही तिथली जनता तुम्हाला सांगू शकते. मूळ त्यांचं काम करणार आहे पहिलं त्यांच्या घराच्या नोंदींचं.
धन्यवाद.
तुम्ही हा घराच्या नोंदींचा मुद्दा उचलला, पत्र्याच्या घरामध्ये वगैरे राहतात लोक, हे तुम्ही सांगितलेलं आहात, पण या प्रश्नाकडे आतापर्यंत कुठल्या इथल्या लोकप्रतिनिधींचं लक्ष गेलं नव्हतं का?
आता लक्ष द्यायला बऱ्याच दिवसापासून त्यांचं प्लॉटिंग जवळजवळ नाही म्हणलं तरी एक 10-15 वर्षाचं असू शकतं, सांगता येत नाही मला, निश्चित कालावधी सांगता यायचं नाही. मग आत्तापर्यंत कुठे गेले ते नवीन उमेदवार जे सांगतायत ना की आम्ही आता तुमचं रस्ता करू, पाणी देऊ, ड्रेनेज लाईन करू, लाईटीचे खांब देऊ, अजून काय द्यायचं ते देऊ, मग एवढे दिवस कुठं होते ते लोक जे सांगतायत ना आता तिथल्या नागरिकांना, ते फक्त मी मतं मिळवण्यासाठी सांगतात. लोकांना माझी वहिनींची कामं माहिती आहेत. कोरोनाच्या काळामध्ये आमच्या वहिनींनी, तुम्हाला मी सांगतो त्यांची कामं, त्यांनी कोरोनाच्या काळामध्ये लोकांना औषध फवारणी, लोकांना गोरगरिबांना धान्य नव्हतं, किट दिल्यात त्यांनी, लोकांना दवाखान्यामध्ये मदत केली आहे. काही गोष्टी दवाखान्यामध्ये त्यावेळेस मिळत नव्हत्या बेड, त्यांनी त्यांच्या ओळखीवर लोकांना बेड मिळवून दिल्यात. स्वतःच्या पैशाने त्यांनी काय काय गोष्टी तिथं केल्यात नाही, मी चांगल्या प्रामुख्याने पाहिलेल्या आहेत, सोबत मीही होतो. म्हणजे त्या काय मी दोघांनी त्या गोष्टी केलेल्या आहेत. त्याच्यानंतर कोरोनाच्या काळामध्ये लोक एकमेकाच्या जवळ जात नव्हती, अंत्यविधी झाली तर कोण कोणाला हात लावत नव्हतं, आम्ही प्रामुख्याने त्या ठिकाणी असायचो. कोरोनाच्या काळामध्ये आजही सांगतो, कोरोनाच्या काळामध्ये फक्त भीतीदायक वातावरण निर्माण केलं गेलं. आम्ही कोरोना ज्याला झाला आहे त्याला सुद्धा मिठी मारलेली आहे. त्याचे जिवंत उदाहरण रामदास बापू खुटवड आहे, त्यांना विचारा कधी योग आला तर. ते सोनार पुलावर राहतात, ते गहिनीनाथ मंदिरामध्ये दर्शन करायला आले होते. मी त्या ठिकाणी गेलो होतो, मी पाया पडलो, ते बी पाया पडले. बाप्पू म्हणलं का बऱ्याच दिवसांनी दिसले, म्हणले अरे नाना मी क्वारंटाईन आहे, मला कोरोना झाला आहे. मी त्याच्या आधीच त्यांना मिठी मारून मोकळा झालतो, मग तरी मला कोरोना झाला नाही. मी स्वच्छ आणि सुंदर मानाचा कार्यकर्ता आहे. अशा स्वच्छ सुंदर कार्यकर्त्याला नागरिकांनी मतदानरूपी आणि आमच्या वहिनींना दोघांना मशालचे नावून निवडून द्यावं. प्रभागामध्ये कालही सांगितलं मी माझ्या बाईटमध्ये, मी 100% आम्ही दोघे मिळून फुरसुंगीची दुबई केल्याशिवाय राहणार नाही. परंतु परत म्हणताल 6 महिन्याचा मुद्दा सोडला काय, माझं सर्व लक्षात असतं. 6 महिन्यात का बोललोय, बॉडी निवडून गेल्याच्यानंतर बॉडी स्थापन होती, तिला काय अधिकार मिळतात, काही कमिट्या वेगवेगळ्या स्थापन होतात, सरकारचा निधी आपल्याकडे यावा लागतो. सरकारचा निधी आल्याच्यानंतर तो त्या प्रभागातल्या त्या त्या नगरसेवकांना डायव्हर्ट करावा लागतो आणि प्रभागातल्या लोकांसाठी त्या त्या नगरसेवकांनी काय तुम्हाला पहिली मागणी आहे, काय प्रायोरिटी तुमचं काम केलं पाहिजे तिथं ते मागावं लागतं. त्यासाठी मिटिंग्स व्हाव्या लागतात, अजेंडा मिळावा लागतो, ठराव व्हावे लागतात, विकास निधी शासनाकडनं मिळावा लागतो. तो निधी ज्या दिवशी हातात येईल त्या दिवशी प्रायोरिटी पहिली असेल ती गांधणखेळातल्या भागातल्या लोकांना, आणि सर्वात प्रायोरिटी महत्त्वाची असेल रेल्वेच्या पलीकडच्या लोकांना. का तर गेल्या अनेक वर्षापासून त्यांचे जे प्रश्न आहेत प्रलंबित आहेत, ते 6 महिन्यानंतर का बोलले त्याचं कारण आहे, निधी हातात असेल तर काम करू शकतो, निधी हातात नसेल तर फक्त आश्वासन देऊ शकतो. हे मला जमणार नाही. मी प्रत्यक्ष आम्ही दोघे मिळून काम करणार आहे.
तुम्ही मगाशी एक वाक्य बोलला, त्यामध्ये तुम्ही बोलला की फुरसुंगी उरळी देवाची जी तुम्ही दुबई करणार आहात. हे बोलण्यात सोपं असतं, पण शक्य सत्य परिस्थितीमध्ये याची परिस्थिती बदलायला बरेच वर्ष निघून जातात आणि दुबई होणं तर शक्य नाही आहे.
खूप सोपं आहे, वर्ष लागतील.
पण हा जो विकासाचा मुद्दा तुम्ही उचललात, त्यामध्ये मगाशी एक आवर्जून गोष्ट सांगते की मी इथल्या महिलांना भेटले, त्यावेळेला त्यांनी तुमचा जो वॉटर प्लांट आहे त्याबद्दल थोडीशी माहिती दिली. एकदा मला तुम्ही सर्व स्टार महाराष्ट्र न्यूजच्या आणि त्याचबरोबर या प्रभागाच्या प्रेक्षकांच्या माध्यमातून तुम्ही ती वॉटर प्लांट काय आहे, तुम्ही कशा पद्धतीने चालू केला, तुम्ही दोघांनीही मिळून तो वॉटर प्लांट चालू केला आणि महिलांना त्याचा फार फायदा होतोय अशा प्रतिक्रिया नागरिकांच्या मधून येतात. एकदा त्याबद्दल एक सविस्तर माहिती द्या.
पहिल्यांदा दुबईच्या प्रश्नावर बोलतो. फुरसुंगीची दुबई करणार, कारण फुरसुंगीची दुबई करणार म्हणजे काय करणार? दुबईमध्ये जे काय दिसतं चित्र ते इथं उभं राहत नाही. नागरिकांना काय पाहिजे? नागरिकांना रस्ते चांगले पाहिजे, ड्रेनेज लाईन पाहिजे, पाण्याची व्यवस्था पाहिजे, लाईटचं कनेक्शन पाहिजे, म्हणजे लाईट पाहिजे आणि बऱ्याच गोष्टी ही पाहिजेत नागरिकांना की झाल्या पाहिजेत. मग फुरसुंगी दुबई म्हणजे काय म्हटलं मी, गावचा अंगभूत टॅक्स हा जवळजवळ 100 करोड रुपये जमा होऊ शकतो. तो टॅक्स प्रत्येकाने जरी नाही भरला, काही लोक भरत भरत गेली, अगदी 60-70 करोड रुपये जरी जमा झाले प्रतिवर्षाला, तर त्याच्यातले 50% रक्कम ही प्रशासनाला खर्च होईल. 50% रक्कम ही आम्हाला नागरिकांचे विकास कामं करण्यासाठी खर्च करायला मिळेल. ज्यावेळेस आमच्या प्रभागामध्ये आम्ही दोघं नगरसेवक निवडून जाऊ, त्यावेळेस आम्हाला दोघांना जर प्रतिवर्षी दोघांना 2 कोटी रुपये विकास कामं करण्यासाठी मिळाले, 5 वर्षामध्ये 10 कोटी रुपये मिळतील. 10 कोटी रुपये विकास कामावर कशावर खर्च करायचा आहे? तर फुरसुंगीची दुबई म्हणजे काय? मला कोणाला बिल्डिंग बांधून नाही द्यायच्या, मला काचा नाही कुठं लावायच्या, मला कुठं विमान इथून उडवायचं नाही, मला कुठं काय वेगळं काय करायचं नाही. फुरसुंगीची दुबई म्हणजे नागरिकांच्यासाठी लागणारे रस्ते चांगले, नागरिकांना लागणाऱ्या पाण्याची व्यवस्था, नागरिकांना लागणारी सुसज्ज लाईट, ही व्यवस्था मला करायच्यात, म्हणजेच फुरसुंगीची दुबई आहे. राहिला मुद्दा दुसरा, तुमच्या आता फिल्टर पाण्याचा मुद्दा तुम्ही उठवला मॅडम, खरंच म्हणजे मनापासून मला तुम्हाला धन्यवाद द्यायचं तुमच्या star maharashtra news चॅनलला. का तर हे कार्य केलेलं बऱ्याच मतदारांना माहीत नाही. हे पाण्याचे पॉईंट कुणी आणलेत? खरं तर विलू पुनावाला फाउंडेशन हा प्लॅन्ट ह्या त्या कंपनीतल्या लोकांनी त्यांच्या SRS फंडातून नागरिकांसाठी कुठेतरी समाजकार्य त्यांना करायचे आणि त्या समाजकार्यातून नागरिकांना पिण्याचं पाणी द्यायचं म्हणून त्यांनी योजना ग्रामपंचायतच्या काळापासून या ठिकाणी आणली. ज्यावेळेस ग्रामपंचायतच्या काळामध्ये त्या लोकांनी माझ्याशी संपर्क केला की नाना आम्हाला असे असे पाण्याचे पॉईंट करायचे आहेत, पहिले तुम्ही जागा उपलब्ध करा. जागा उपलब्ध करत असताना 4x4ची जागासुद्धा द्यायला लोक नको बोलत होते. का तर आमच्या जागेत ते प्लांट बसेल, त्याचं अतिक्रमण होईल, परत पॉईंट काढला जाणार नाही. ह्या मूळ मुद्द्यावर पहिल्यांदा नागरिकांना समजून सांगून पाण्याचे पॉईंटला जागा पहिल्या उपलब्ध केल्या. त्या जागेच्या खाली छोटंसं 4x4चं एक सिमेंटचं कॉन्क्रीट केलं. त्यानंतर या मशीन आणल्या. या मशीन आल्याच्यानंतर त्या मशीनमध्ये पाणी 500 लिटर 2000 लिटरपर्यंत टाकलं जातं. नागरिकांना, शेजारपाजारच्या नागरिकांना त्याचं एक छोटंसं कार्ड दिलं जातं. हे कार्ड देत असताना आम्ही लोकांना सांगतो या पॉईंटवर प्रायोरिटी कुणाला द्यायची, दुसऱ्या पॉईंटवर कुठं द्यायची. तर असे जवळजवळ तुम्हाला सांगतो फुरसुंगी गावामध्ये माझ्या माहितीप्रमाणे कमीत कमी एक 50 एक पॉईंट फुरसुंगी गावामध्ये आमच्या माध्यमातून त्या ठिकाणी उभे झालेले आहेत. हे पॉईंट उभे झाल्याच्यानंतर ते कंपनीचे लोक रोज बिचारे त्यांचा टेम्पो, त्यांचे कर्मचारी, त्यांच्या सगळ्या यंत्रणा या ठिकाणी येतात, पाणी टाकतात, 20 लिटरचं कार्ड छोटंसं देतात. ते कार्ड दिल्याच्या नंतर प्रत्येक नागरिक त्या ठिकाणी आपला हंडा कळशी घेऊन येतो, 20 लिटर पाणी फ्रीमध्ये घेतो आणि कमीत कमी त्या पाण्यावर आपली उपजीविका पिण्याच्या पाण्याची तरी या ठिकाणी सगळ्यांची भागली जाते. त्याचं कारण असं, 20 लिटर पाणी विकत घ्यायचं म्हटलं तर 20 रुपये लागतात आणि 30 दिवसाला हे 20 रुपयाचं पाणी घ्यायचं म्हटलं तर 600 रुपये लागतात. हे 600 रुपयाचं पाणी तुम्ही वर्षामध्ये डायव्हर्ट केलं तर 12 72 साधारण 70,000 रुपये लागतात. बरोबर ना? बरोबर आहे का? साधारण 30 दुने 60, 600 रुपये, 7,200 रुपये लागतात. आणि 7,200 जे तुम्ही जर 10 वर्ष जरी पाणी पिला असताल, 12-13 वर्ष पाणी पिला असताल तर एक कुटुंब जवळजवळ 1 लाख रुपयाचं पाणी एवढ्या वर्षामध्ये पिलेलं आहे. हे कार्य केलं आहे, ह्याचा मनापासून खूप अभिमान वाटतो. का तर हाच आशीर्वाद ही जनता मला नागरिक आणि मतदार ह्या मला दोघांना मतदान रूपी आशीर्वाद ह्या पाण्याच्या पॉईंटच्या आणि पिण्याच्या माध्यमातून देशीला देतील अशी 100% मनापासून आज अपेक्षा व्यक्त करतो या समोरच्या मतदारांकडनं. ही पाण्याची सुविधा तुम्हाला सांगण्यामागचं कारण काय, कारण ह्याच्यासोबत फक्त पाणीच नाही, गावामध्ये कचरा डेपोच्या माध्यमातून जो कचरा उचलला जातो तो कचरा म्हणजे काही ठिकाणी कचरा कर्मचाऱ्यांकडनं न उचलता याच विलू पुनावाला फाउंडेशनच्या माध्यमातून कचऱ्याच्या गाड्या या कचरा उचलण्यासाठी गावागावात येत आहेत, भागाभागातला कचरा उचलतात. ते बिचारे कर्मचारी कुठलीही अपेक्षा न करता कचरा उचलून आमच्या गावच्या कचऱ्याची समस्या जवळजवळ त्यांनी 50%च्या पुढं ही त्यांनी सोडवलेली आहे. आणि गावात हे दोन कामं, त्याच्यासोबत तिसरं काम विलू पुनावाला फाउंडेशन कंपनीचं आम्ही ज्या माध्यमातून केले ते जिथं जिथं रस्त्यावर तुम्हाला छोटे छोटे खड्डे दिसतील त्या ठिकाणी आम्ही त्यांना फोन करतो आणि खड्डे बुजवा हे प्रामुख्याने सांगतो. त्यांचं खड्डे बुजवाचं कामसुद्धा प्रामुख्याने खूप मोठं या फुरसुंगी परिसरामध्ये सुरू आहे. आणि बेकराय फुरसुंगी परिसराचा जर या पॉईंटचा जर विचार केला आणि जर त्या ठिकाणी तुम्हाला सांगायची वेळ आली तर करोडो रुपयाचं पाणी फ्रीमध्ये फुरसुंगीची जनता आणि मतदार नागरिक पिलेले आहेत.
ओके, धन्यवाद. त्याचबरोबर आपल्यासोबत याच प्रभागातल्या आणखीन एक महिला उमेदवार आहेत, सुपर्णाताई हरपळे, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम ताई, तुम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये आता उतरलेले आहेत, प्रचाराला सुरुवात केलेली आहे. तुमच्या ही जी प्रचाराची कार्यप्रणाली आहे ती कशा पद्धतीने सध्या चालू आहे?
प्रचाराची कार्यपद्धती सध्या खूप छान चालू आहे. खूप महिला स्वतःहून प्रतिसाद देतात. जे आम्ही काही समाजासाठी जी काही कामं केलेली आहेत किंवा जे ज्यांना जिथे काय गरज लागली, ज्यांच्या उपयोगी आम्ही पडलेलो आहे, आमच्या जेवढं आमच्याच्यानी जे करता आलं त्या स्वतःहून माझ्या महिला भगिनी स्वतःहून येत आहेत, स्वतःहून त्या मला प्रतिसाद देतात ते की ताई तुमच्याबरोबर आम्हाला घेऊन चला. मी नसताना, नाना नसताना स्वतःहून त्या आमचा प्रचार करतात. ते एकदम छान, सगळ्या नागरिकांचा खूप छान सपोर्ट आम्हाला मिळतोय.
तुम्हाला आणखीन एक प्रश्न असेल की निवडणुकीची व्हिजन्स कोणकोणती आहेत, कारण निवडणूक म्हणजे व्हिजन्सच्या मुद्द्यावरती लढवली जाते. ती कोणती कोणती व्हिजन्स आहेत, तुम्हाला आणखीन काय काय भविष्यात निवडून आल्यानंतर कामं करायची आहेत?
आता सर्वात प्रथम जो मोठा प्रश्न आहे तो आहे रस्त्याचा, फुरसुंगीचा. फुरसुंगी गावातले रस्ते इतके खराब आहेत की सगळे नागरिक त्यांनी त्रस्त झालेले आहेत. आणि ज्या आमच्या आता ह्या 6 नंबर वार्डमध्ये जो गांधणखेडा किंवा जे रेल्वेच्या पलीकडची जे प्लॉटिंग आहे त्याच्यात सगळ्यात मोठा प्रश्न रस्त्याचा आहे. तर सर्वात प्रथम जे नागरिकांना रोजचं आहे, रोज रस्त्याने जायला यायला लागते, सगळ्यांची गैरसोय होती. सगळ्यात पहिला प्रश्न तर माझा तो रस्त्याचाच असेल की रस्ते सुधारीकरण. त्याच्यानंतर रोज आपल्या ज्या महिला भगिनी आहेत किंवा घरातनं आपला जो रोज कचरा निघतो तर त्या कचऱ्याची विल्हेवाट लावणं, तो एक प्रश्न आहे. पाण्याचा प्रश्न आहे, तो एक आम्ही मार्गी लावायचा, तो एक एम असणार आहे आमचा. आणि ज्या महिला भगिनी घरात बसून की बाबा मुलं शाळेत गेली आहे, मिस्टर नोकरीला गेलेत, घरी बसून काय हातकाम मिळेल का, आमच्या प्रपंचाला 4 रुपये आपल्या आम्हाला मदत मिळेल का, त्या हिशोबाने बचत गटाच्या माध्यमातून आम्ही महिला सक्षमीकरणावर जास्त भर देणार आहेत. आत्ताही सध्या माझं ते काम चालू आहे. माझं स्वतःचं शारदाई महिला फाउंडेशन आहे, त्याच्यात बऱ्याच महिला माझ्या आहेत ज्यांना आम्ही घरबसल्या आम्ही कामं देतो, तर त्या माध्यमातून माझी कामं चालू आहेत.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.